आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
माडग्याळ तालुका जत येथील कन्येची कॅरम स्पर्धेत विभागीय निवड. माडग्याळ गावची कन्या कुमारी आरफा अरबाज खाटीक, कवठेकर प्रशाला, पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे नववीमध्ये शिकणारी मुलगी हिची दिनांक सोळा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर येथे झालेल्या जिल्हास्तरीय कॅरम स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक फटकावून अहमदनगर येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी तिची निवड झाली आहे. तरी त्याचे खूप खूप हार्दिक अभिनंदन. तिला या स्पर्धेसाठी तिच्या शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व तिचे वडील यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. विभागातून तिने प्रथम क्रमांक आणावा ही माडग्याळ गावाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.